अजून पक्षाने कुठल्याच उमेदवार जाहीर केलेला नाही, त्यामुळे ते डॉक्टर सुजयला तो अधिकार नाही, मला अधिकार नाही. पक्ष उद्याची जबाबदारी दिली ती घ्यायची, त्याप्रमाणे निर्णय करायचा.
बापलेकांनी विधानसभेत सोबत असण्याचं म्हणजे आवडेल का किंवा महाराष्ट्राला ते चित्र दिसेल का?
नाही, असं की त्याच्यामध्ये आवडी नावडीचा प्रश्न नाही आहे, कारण तो राजकीय जीवनामध्ये समाजकारणामध्ये तो काम करतो आहे, त्यामुळे तो काही माझा मुलगा म्हणून नाही, पण तो त्या मतदारसंघात खासदार राहिलेला आहे, त्याने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि जर पक्ष जर शेवटी मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आमचा नाहीच आहे, पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करायचा. पक्षाने सांगितलं उभा राहा, उभा राहायचं.
त्यांनी म्हटलं की पुढील 5 वर्ष मला संधी द्या sujay vikhe.
ते सांगतो ना की आम्ही जरी सुजयने इच्छा व्यक्त केली असली तर पक्षाला तो निर्णय पक्षाचा आहे.